हं? आई, मी काय म्हणते, या वर्षी ना दिवाळीत तू आणि बाबा मस्तपैकी शॉपिंगला जा. हे सगळं राहू देत, मी आणि अनु करतो ना. काय ग?
हे.
तू करशील ग सगळं, पण हिला काय जमतंय डोंबलं.
ए आई, तू चॅलेंज करू नकोस हं.
आई नाही, मी करतेय चॅलेंज.
Challenge accepted. काय करायचंय बोल.
चल.
हे बघ ताई, झालं लावून. Challenge completed.
हो, हे सगळं बरोबर आहे, पण त्यात ती जी काय वेगळ्या कलरची लावली आहेस ना, त्यात जरा चूकच झाली.
हे ताई, हे बघ, हे पण चॅलेंज कम्प्लीट.
तसा बरोबर आणलायस तू, पण ह्याची जी साईज आहे ना, यात जरा चूकच झाली.
हम्म हे हे बघ ताई, आता मी चुकूच शकत नाही. मी सगळं सामान व्यवस्थित आणलंय आणि हे तेल.
तू हे सगळं सामान अगदी बरोबर आणलंयस, पण यात जरा जास्त चूक झाली आहे.
हे इनफ is enough. हा, तू मुद्दामून करतेस ना? तेल तेल आहे, त्यात काय चुकीचं आहे? किंवा तूच सांग काय बरोबर आहे?
हे बरोबर आहे.
कीर्ती गोल्ड ऑइल.
हो, कीर्ती गोल्ड ऑइल, कारण ह्यात कुठलेही केमिकल्स नाही आहेत, कोलेस्ट्रॉल नाही आहेत, आर्टिफिशियल कलर्स आणि फ्रेग्रन्स सुद्धा नाही आहे. याच्या पॅकमध्ये आपल्याला मिळतं संपूर्ण वजन व इतर कुठल्याही तेलापेक्षा हे वीस टक्के कमी तेल शोषतं, ज्यामुळे आपण राहतो एकदम लाईट आणि fit. Good food is good taste and good taste is good oil. So good oil is Kirti Gold Oil.
ताई, आता सांगा, या दोन्हीपैकी काय बरोबर आहे?
या दोन्हीही बरोबर आहे, कारण या दोन्ही तू कीर्ती गोल्ड ऑइल मध्ये तळल्या आहेत.
हॅपी दिवाळी.
हर उत्सव की शुरुआत कीर्ति गोल्ड के साथ.